जर मी पाऊस झाले, जर मी जर मी पाऊस झाले, जर मी पाऊस जर मी पाऊस झाले, जर मी पाऊस झाले, जर मी पाऊस.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे भाऊ, तुम्ही तुम्ही व्हिडिओ बघितला असणार व्हिडिओ कशा प्रकारे झाले, तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा आहे तर हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघायचा आहे. चला मित्रांनो, तुमचा थोडा वेळ झाला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तुम्हाला मित्रांनो माहिती आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घेते. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे आपला बीट माप आहे ते बीट माप ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण एक फुलपाखराचा एक ग्रुप तयार केलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता जिथे जिथे बीट लावले तिथे तुम्हाला पी एन जी ॲड करून घ्यायचं. First P N G add करण्यासाठी ते प्लसवर क्लिक करायचं, मिडवरती मिडवरती आल्यानंतर first P N G add करून घ्यायचे. ॲड करून घेतल्यानंतर मूव्ह ऑन टचवर क्लिक करायचे. मूव्ह ऑन टचवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर बॉर्डरवरती यायचे. बॉर्डरवरती आल्यानंतर स्ट्रॉकमध्ये जायचे. तिथे गेल्यानंतर ऑन करायचं. ऑन केल्यानंतर colour option border purple colour. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला शॉडोमध्ये जायचे. शॉडोमध्ये गेल्यानंतर रेड कलर करायचे. रेड कलर केल्यानंतर साईजमध्ये त्याची साईज तुम्ही ठेवू शकता दोनशे एक ऐंशी ठेवू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला बॉर्डरमध्ये ॲड झाले. ॲड झाल्यानंतर त्या पी एन जीला दोन पॉईंट बारा सेकंदावर वाढवून घ्यायचे. वाढवून घेतल्यानंतर दोन पॉईंट बारा सेकंद अजून एक पी एन जी ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतल्यानंतर मग अजून एक चार पॉईंट सात सेकंदावर यायचे. चार पॉईंट सात सेकंदावर आल्यानंतर अजून एक पी एन जी ॲड करून घ्यायचे. सहा पॉईंट एक सेकंदावर यायचे. सहा पॉईंट एक सेकंदावर आल्यानंतर त्या ठिकाणी अजून एक पी एन जी ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण काय चार पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर सेकंड पी एन जीला यायचे. सेकंड पी एन जीला आल्यानंतर मूव्ह ऑन टचवर क्लिक करायचे. मूव्ह ऑन टचवर क्लिक केल्यानंतर त्या पण पी एन जीला काय अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. पी एन जीला ॲडजस्टमेंट केल्यानंतर बॉर्डरवरती यायचे. बॉर्डरवरती आल्यानंतर स्टॉकवरती जायचे. स्टॉकवरती गेल्यानंतर त्याचा कलर येल्लो ठेवून घ्यायचा. येल्लो ठेवून घेतल्यानंतर शॉर्टवरती जायचे. शॉर्टवरती गेल्यानंतर येलोच कलर डार्क येलो ठेवायचा आहे. ह्याची पण साईज दोनशे ऐंशी ठेवू शकता. तर मित्रांनो बघू शकता तुम्हाला पण अशाच प्रकारे काय पी एन जीला करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला कलर अप्लाय झाला अप्लाय झाला ते तिसऱ्या पण पी एन जीला तशाच प्रकारे काय करून घ्यायचं आहे. मूव्ह ऑन टचवर क्लिक करायचे. मूव्ह ऑन टचवर क्लिक केल्यानंतर पी एन जीला काय अशा प्रकारे काय साईजमध्ये ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. बॉर्डरवरती बॉर्डरवरती आल्यानंतर रेड कलर घ्यायचं. रेड कलर गेल्यानंतर शॉर्टवरती जायचे. शॉर्टवरती गेल्यानंतर येल्लो हे करायचं. तर मित्रांनो बघू शकता अशा तीन पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. फोर्थ पण पी एन जीला अशाच प्रकारे काय पी एन जीला करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता मी हे फोटो फक्त व्हिडिओ तर ह्या ठिकाणी तुमचे पी एन जी वापरू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपली चार पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर सात पॉईंट तेरा सेकंदावर तेरा सेकंदावर आल्यानंतर इथे जिथे ज्या ज्या ठिकाणी बीट लावले पी एन जीला टच केला, टच केल्यानंतर थ्री डॉटवर क्लिक केला, क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करायचे. ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी तुम्हाला पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तुम्हाला पण पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड केल्यानंतर पी एन जी फुल करण्यासाठी सेटिंगच्या बाजू दिसत जातं, मग तिथे थ्री डॉटवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर या पण ठिकाणी आपण चार पी एन जी ॲड करून घेतले. ते ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो एक तुम्हाला एक पी एन जी इथून ॲड करून घ्यायचं आहे. पी एन जी ॲड केल्यानंतर पी एन जीला मूव्ह ऑन टचवर क्लिक करायचं. मूव्ह ऑन टचवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पी एन जीला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतलं कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर त्या पी एन जीचा रेड कलर ठेवायचा. रेड कलर ठेवल्यानंतर बेडिंगवरती जायचे. बेडिंगवरती गेल्यानंतर ऑब्जेक्टिव्ह पन्नास ठेवू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर त्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर फर्स्ट ते पी एन जीवर यायचे. फर्स्ट पी एन जी मीडियावरती जायचे. मीडियावरती गेल्यानंतर एक पी एन जी आहे. तर मित्रांनो ही पी एन जी आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्री भेट भेटून जाईल. तर आताच आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन दिली मध्ये ॲड दिली आहे. मित्रांनो आपण एक first P N G add केली आहे. त्या पी एन जीला सात पॉईंट तेरा सेकंडवर वाढून घ्यायचं. से तेरा सेकंड वाढून घेतल्यानंतर तेरा सेकंद तर मित्रांनो एक दुसरी एक पी एन जी आहे. ही पण पी एन जी मी मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो बघू शकता दुसरी पी एन जी ॲड केलेली आहे. ते आपण दुसऱ्या पी एन जीला अशा प्रकारे मूव्ह ऑन टचवर क्लिक करून अशा प्रकारे पी एन जीला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला आपण ॲडजस्टमेंट करून घेतले. ॲडजस्टमेंट करून घेतलं घेतल्यानंतर जे आपल्या नावाचं लोगो आहे ते आपण मोहन टच क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काही मोचे सर्व पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर आपला जे शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे ते शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पी एनचा इफेक्ट आहे टच टच करा, टच इफेक्ट होते. इफेक्ट होते आल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचं. बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर जे फर्स्ट पी एनचा इफेक्ट आहे त्या पी एन जीला पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे का पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला आहे. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे सेकंड पी एनचा इफेक्ट आहे त्याला टच करा. टच केल्यानंतर इफेक्ट होते. जे इफेक्ट होते आल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचे. बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर जे सेकंड पी एनचा इफेक्ट आहे ते एन जीला पोस्ट इफेक्ट करून घ्यायचं. पोस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण ज्या फर्स्ट पी एन जीला इफेक्ट कॉपी केला ते पी एन जीला effect copy copy all effect करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर जे थर्ड पी एन जी आहे पी एन जीला अप्लाय करून घ्यायचं आहे. जे सेकंड पी एन जीचं आहे पी एनचा इफेक्ट आहे ते इफेक्ट कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर जी आपली फोर्थ पी एन जी आहे त्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं आहे. अप्लाय करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय फोर्थ पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेप इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपला थर्ड पी एन जीचा इफेक्ट आहे शेक इफेक्ट प्रोजेक्टमधला त्या पी एन जीला टच केला टच केला इफेक्ट होते. जे इफेक्ट होते कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सात पॉईंट तेरा सेकंद त्याच्या पी एन जीला इफेक्ट पेस्ट करायचं. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट घ्यायचं. फोर्थ पी एन जीचा इफेक्ट आहे इफेक्ट टच करा. टच केल्यानंतर इफेक्ट होते. इफेक्ट होते त्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचे. बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर दहा पॉईंट अकरा सेकंद त्याची पी एन जी पी एन जीला इफेक्ट अप्लाय करायचं. अप्लाय केल्यानंतर ती सात पॉईंट तेरा सेकंद पी एन जी पी एन जीचा पी एन जीचा इफेक्ट कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर जी आपली थर्ड पी एन जी आहे पी एन जीला जे फर्स्ट पी एन जीचा इफेक्ट आहे सात पॉईंट तेरा सेकंडच्या पी एन जीचा फर्स्ट पी एन जीचा, ते पी एन जीचा इफेक्ट थर्ड पी एन जीला अप्लाय करायचा. अप्लाय केल्यानंतर जे सेकंड पी एन जीचा आहे ते इफेक्ट कॉपी करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर फोर्थ पी एन जीला शेवटच्या पी एन जीला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे की आपला व्हिडिओ तयार झाले. तयार झाल्यानंतर सेटिंगच्या बाजूस असेल तिथून तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी जी आहे सातशे वीसवर ठेवायची आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक्सपोर्ट क्लिक करायचं. तर मित्रांनो अशा प्रकारे व्हिडिओ आपला तयार झाला. तर मित्रांनो व्हिडिओ कशा प्रकारे झाला तुम्हाला हा व्हिडिओ.